तर लोकसभा निवडणुकीत मतदानच करणार नाही, आदिवासी क्रांती सेनेचा इशारा. भारताच्या एकूण लोकसंख्येच्या 8 ते 9% लोकसंख्या ही आदिवासींची आहे. या देशातील मूळ निवासी असलेल्या आदिवासींना आता त्यांच्या वनातून बेदखल करण्यात येत आहे. आदिवासींना वनवासी असे गोंडस नाव देऊन नैसर्गिक संसाधनांपासून दूर केलं जात आहे. आदिवासींच्या जमिनी लाटण्यासाठी नवीन कायदे करण्याचे धोरण आखलं जात आहे. गेल्या 10 वर्षात आसाम, ओडिशा, मिझोराम आदी ठिकाणी आदिवासींच्या जमिनी भांडवलदारांच्या घशात घालण्याचे प्रयत्न करत आहेत. त्याविरोधात आदिवासी क्रांती सेना उलगुलान आंदोलन छेडणार असून भाजपा आणि त्यांच्या सहयोगी पक्षांना धडा शिकवणार आहे. जे राजकीय पक्ष आदिवासींच्या अधिकारांचे रक्षण करण्याचे वचन देतील त्यांनाच मतदान केलं जाईल, अन्यथा सर्व आदिवासी मतदानावर बहिष्कार घालू, असा इशारा आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष अनिल भांगले यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
होऊन उलटून गेली, आझाद झालेला या देशामध्ये मूळ रहिवासी म्हणून आदिवासी हा जंगलात राहत होता. आदिवासी हा मूळ जंगलाचा राजा आहे, कारण वनरक्षण वगैरे तो पूर्ण करायचा, वनात राहायचा. आणि काही दिवसापूर्वी काय कितीच असे म्हणजे कितीच कितीच पक्ष येऊन गेले, कितीच सत्ता उलटपालट झाली, तरी आदिवासींचा आरक्षणचा संरक्षण होत नाही आणि उलट अन्याय अत्याचार होत आहेत. पण तरी पण आम्ही गेल्या 2014पासून तर 19मध्ये BJP हा सरकारमध्ये आम्ही पाठबळ दिला होता सर्व आदिवासी बांधवांनी. म्हणून आदिवासी बांधवांनी पाठबळ देऊनसुद्धा या सरकारमध्ये आदिवासींच्या विरोधात जास्त अन्याय अत्याचार झालेले आहेत. का जो पहिले 76,998 99 एवढे इतके जर गुन्हे दाखल होते आदिवासींचे, आदिवासींचे अन्याय अत्याचार झाले, तर ह्या सरकारमध्ये काहीच झालं नाही, अजून उलट वाढले. अजून आज मणिपूर झाला, झारखंड झाला, बिहार झाला, राजस्थान झालं, अशा आदिवासी बांधवांना जर अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही आदिवासी बांधव कधीच त्याच्यात आम्ही सहभाग घेणार नाही, कारण आंदोलन करणार. कारण जसं बिरसा मुंडांनी आंदोलन उलगुलान आंदोलन छेडलं होतं गावाखेड्यातून, तसं आंदोलन आम्ही प्रत्येक गावाखेड्यात तालुक्यात जाऊन आम्ही छेडणार आहोत. आणि मेन मुळात आम्ही याच्या विरोधात काय, आदिवासी हा माणूस वनवासी नाहीच, कारण हा वनात राहिलेला आदिवासी आहे आणि तो वनात जन्मला आहे. वनात आलेले हे भूखंड केलेले हे लोक वनात आले ते वनवासी आहेत. आदिवासी मूळच वनवासी नाही आहे, मूळ मालक आहे देशाचा. आणि आज 9% 8% एवढी लोकसंख्या भारत देशामध्ये आदिवासी बांधव आहेत, तर आदिवासी बांधवांना कुठं पुढं घेतलं जात नाही, विचारत नाही, उलट त्यांच्याच जंगलातले कलम हटवत चालले आणि आदिवासी बांधवांना बाहेर काढले चालले. मग ह्या आंदोलन कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून ह्या क्रांतिसेनेच्या माध्यमातून आणि मी संस्थापक अध्यक्ष म्हणून इतर संघटनाबरोबर, संयुक्त संघटनाबरोबर आहेत माझ्या, त्या संघटनेला घेऊन आम्ही गावाखेड्यात तालुक्यामध्ये आंदोलन छेडणार आहोत. आणि येणाऱ्या ह्या काळात आता लोकसभा लागलेल्या आहेत, ज्या झाल्या त्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण ज्या आता होणार आहेत काही राज्यांमध्ये, त्या राज्यांमध्ये जाऊन जो आपल्या आदिवासींच्या संरक्षणासाठी किंवा जो पाठबळ देईल त्याला आम्ही मदत करू.
त्याच्या पाठीशी राहू. ॲक्च्युली जर कोणी पाठिंबा नाही केला तर आम्ही कोणालाच मतदान करू, बहिष्कार टाकू मतदानावर सर्व आदिवासी बांधव. म्हणजे हा सगळा महाराष्ट्रातला आदिवासी बांधवांना आम्ही जागृत करतोय की जो आपल्याबरोबर आपल्याला आहे, जो पत्राद्वारे आपल्याला जो मान्य करील किंवा आपल्या अटी नियम मान्य करील त्या सरकारला आपण पाठिंबा देऊ. त्याच्यामुळं ते आम्ही ह्या सगळ्या आंदोलनांचा आम्ही क्रांती सेनेच्या माध्यमातून तयार केलेला आहे आणि गावागावात जनजागृती चालू आहे. आणि आमची माझे ह्या ठाणे शहरामध्ये जिल्ह्यामध्ये 5000 सदस्य आहे माझे स्वतःचे क्रांती सेनेचे आणि लाखो लोक, लाखो संख्येने 3 लाख संख्येचे अजून पाठबळ मला महाराष्ट्रातून भेटतो आणि तो माझ्याबरोबर आहे. म्हणून मी म्हटलं कुठंतरी हे थांबलं पाहिजे, अन्याय अत्याचार आदिवासींवर झालं नाही पाहिजे, कुठंतरी सरकारला दखल घ्यायला लागली पाहिजे. नाही आमच्यावर दखल घेतली तर आम्ही बहिष्कार टाकू.
मुख्य कारण काय?
मुख्य कारण एवढे आता तुम्ही बघताय एवढ्या राज्यात देशांमध्ये आज अत्याचार होतोय, आज तिथे कुठलाही आम्हाला कानून कायदे नाही, त्याच्यावर अजूनही त्याच्यावर कोणी बोलायला मागत नाही, बोलणं मागत नाही. मग आम्ही काय करणार? मग आमच्या हक्का न्यायासाठी आम्हाला स्वतःच या लढा उचलायचा आहे. आम्ही काही पक्षांतर लढा नाही उचलत, आम्ही आमच्या आदिवासी संघटनेतर्फे आम्ही लढा उचलणार आहोत आणि ते एकत्र आदिवासी सगळे बांधव बांधव आम्ही एकत्र येणार आहेत.
ठाणे जिल्ह्यातले किती गावपाडे यामध्ये सहभागी होणार आहेत?
म्हणजे सगळे तालुका आहेत, जेवढे तालुका आहेत तेवढे सहभागी आहेत. ग्रामीणमधले पण आणि म्हणजे डहाणू, पालघर, वसई, मुरबाड, शहापूर, भिवंडी, नालासोपारचे, तिकडं मुंबईचे आहेत, ठाण्याचे, मुलुंड शहर, मुंबई, साऊथ मुंबई वगैरे सगळे आहेत, सगळे इथे आपले जॉईंट झालेले आहेत. ठाणा शहर आहे, सर्व आदिवासी बांधव आमच्याबरोबर आहेत.
वनवासीचा अर्थ जे म्हणतात तुम्ही, समजा ते जंगलातच राहणारे लोक आहेत, मग ते अडचण निर्माण कशामुळे होती किंवा वनवासी?
नेमका आक्षेप काय बरं?
कारण वनवासी म्हणजे वन म्हणजे वनामध्ये हा कुदरत आहे, लक्ष्मी आहे आणि वनस्पती आहे. ह्या जंगलात खूप काही कुदरत आहे. या भारत देशामध्ये जंगलामध्ये कुदरत आहे, वनस्पती आहे, वनसंपत्ती आहे. ही आदिवासींनी राखून ठेवलेली वनस्पती होती आणि याच्या जर कुठंतरी त्यांना हटवायचं असेल म्हणून आदिवासींना वनवासी बोललं जातं. पण आदिवासी कसं पहिल्यापासून तिथंच राहतो, तो जंगलातच राहतो, तो जंगलातच आदिवासी आहे, तो मूळ रहिवासी आहे, त्याला वनवासी कसं ठरवता येईल?
राष्ट्रपती पण जे आहेत ते आदिवासी, त्यांना भाजपने देखील संधी दिलेली आहे.
बघ कसं आहे, राष्ट्रपती जरी आमच्या द्रौपदी मुर्मू असल्या तरी आदिवासी महिला आहेत, आम्ही त्यांचं स्वागतच करतो की त्या राष्ट्रपती आहेत, त्यांच्या ह्याच्यात नाही, पण जे त्यांच्या यांनी चालले त्यांच्या नियमाप्रमाणे चालले. आम्हाला आमचे हक्क दावे भेटले पाहिजेत, वन दावे वगैरे. आम्ही त्यांच्या सरकारने, त्यांनी त्या सरकारमध्ये आहेत, ते त्यांचा निर्णय आहे मॅडमचा, आम्ही नाही बोलू शकत त्यांनी कुठला निर्णय घ्यायचा ना कुठला नाही. माहीमचं आम्ही तर स्वागत करतो, आमच्या आदिवासी आहेत म्हणून महिला.
Thank you.